पनीरच्या भाज्या ह्या बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवल्या जातात, पण ही सर्वात साधी आणि सोपी पद्धत आहे.
व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करूया. हे आपलं वाटण सर्व भाजून झालेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण वाटून घेऊया. ही आपण दोन टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि हे आपलं कांदा खोबरा आलं लसणाचं वाटण आहे. आता ह्यामध्ये घालूया आपण थोडं तूप. आता ह्या तुपामध्ये आपण हा पनीर फ्राय करून घेऊया. आपल्याला अशा प्रकारेच फ्राय करून घ्यायचा आहे, आपल्याला जास्त फ्राय करायचा नाही. आपण आता गॅस बंद करू शकता. आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडं तेल. तुम्ही तुमचं कुठचंही कुकिंग ऑइल वापरू शकता. आणि ह्यामध्ये मी थोडं मिक्स करत आहे मोहरीचं तेल, हे तुम्ही स्किप करू शकता. आता ह्यामध्ये घालत आहे मी थोडा जिरा, हिंग आणि एक कांदा जो मी बारीक कापून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण तेलावर परतून घेऊया. आपला कांदा तेलावर परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया वाटण. आपण ज्या ह्याच्यामध्ये आपण कांदा, खोबरं आणि आलं लसण घेतलेलं आहे. आता हे वाटण देखील आपण तेलावर चांगलं परतून घेऊया. कांदा खोबऱ्याचं तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे ना त्याप्रमाणे त्याचं प्रमाण घ्या. आता ह्यामध्ये घालूया आपण टोमॅटो आणि कोथिंबीरची प्युरी. आता हे देखील आपण चांगलं तेलावर परतून घेऊया. आता मंद आचेवर ही ग्रेव्ही आपण पाच मिनिटं शिजवून घेऊया.
आता ह्यामध्ये आपण मसाले घालूया. ह्यामध्ये मी घालत आहे थोडी हळद, मसाला, धणे जिरे पावडर आणि थोडी मिरची पावडर. आता हे सर्व मसाले आपण तेलावर परतून घेऊया. आता ह्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. हे पाणी वाटणाचं आहे. आता हे सर्व चांगलं आपण घाटून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया थोडं मीठ चवीप्रमाणे. पुन्हा एकदा आपण हे सर्व चांगलं घाटून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया पनीर. आता हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी आणखी थोडं पाणी घालत आहे. आता हे सर्व चांगलं एकदा घाटून आपण पाच मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. आता घालूया थोडी कसुरी मेथी. आता ह्यामध्ये मी क्रीम घालत आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी देखील चालेल.
आपली पनीरची भाजी रेडी झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही चपातीसोबत, रोटीसोबत, पुरीसोबत सर्व करू शकता. आजची रेसिपी आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.